पुढे तिला पकडून बस. आता मी आज चाललो आंघोळीला, ते एकदम कोपऱ्याला बसली आहे ते. बेटा सांभाळून बसा. ओके, मी आंघोळ करून येऊ. Okay bye.
तुला करायचं आंघोळ हर्ष बरोबर?
आता घातली ना आंघोळ, आता परत कशाला.
मी स्वतःहूनच नाही बोलले.
<laughs>
मम्मा घालू दे आंघोळ,
आजकाल ब्रश करते ना फ्रेंड्स इथं, तर ती ब्रश करू देत नाही, तिला स्वतःच्या हाताने करायचं आहे, त्यामुळे पूर्ण दात कव्हर नाही होत, मग थोडं ओरडावं लागलं.
मम्मा घालू दे आंघोळ.
तर त्यासोबतच
Good morning, welcome to the vlog. आलं आणि अद्रक साफ करणं.
जेवणाची तयारी.
जेवण झालेलं आहे, फक्त भाजी करायची. मी उठते ना, उठायला देत नाही.
मम्माला जेवण बनवते ना. अरे जेवण कोण बनवणार बेटा, मम्माने नाही बनवलं तर मी बनवू जेवण? आणि मम्मा काय करेल? <laughs> चल पूजा उठ, पूजा उठ लवकर, चल जेवण बनव. मगाशी फ्रेंड्स कशी ओरडली पूजा?
जेवण नको बनव, नको जेवण नको आहे. जा तू.
अरे मी कशाला जेवण बनवू, मम्मा बनवेल जेवण. कुठे जाऊ? <laughs> मम्मा काय करणार आहे? मम्मा टाइमपास करणार आहे, तुझ्यासोबत खेळत बसणार. अरे बेटी मी आंघोळीला चाललोय.
बसली आहे, आ बसली आहे,
बेटा मम्माला जेवण बनवते, मग नंतर ती येईल. ओके.
हा बसली, बसली आहे ना. तो तुझा टॉवेल उचलून ठेवते, फक्त टॉवेल उचलून ठेवते.
अरे तिला काहीतरी काम करू दे. हा Bhaavyaचा टॉवेल मगाशी आंघोळ घातली फ्रेंड्स, तेव्हा ते केस बसून तसाच टाकलाय. उचल ते पण उचलून ठेव आणि जेवण पण बनवून ठेव. हे काल रात्री गेले होते कुठे पूजा? इन्फिनिटी मॉलमध्ये. तिथे कुठून घेतली बुक?
हँडलेस. काय करू, काय करू?
मम्माला काम करू दे आता. मग कोण काम करणार? काम कोण करणार घरातलं?
उघड ना, उघड.
बेटा असं झालं ना उशीर होईल आपल्याला जेवायला. ठीक आहे, मम्माला जेवण बनवू दे.
ठीक आहे, तू आता खेळ बाबा बोल.
ओके आता तू
मग हर्षकडे जा, हर्षकडे जा, हर्षकडे जा, जा ना, अरे जा ना.
ए ए ए लाडात आली का? जा तू जेवण बनव जा, मग मम्माला बसू दे इथे टाइमपास करत. मग कोण जेवण बनवणार?
हर्ष
मी बनव जेवण.
चला उठा, उठ लवकर, उठ उठ.
किती छान असतं ना डॉटर असणं, वेगळंच काही ना काहीतरी खेळ करत असते,
रोज तिचं नवीन गाणं काहीतरी असतं.
काहीतरी वेगळंच आहे.
काय
काय काय नाही काय काय मम्मा जेवण बनवते. टाइम फॉर लंच फ्रेंड्स, त्याच्यामध्ये बटाट्याची भाजी, बाजरीची भाकर आणि डाळ भात. लोणचं आपण आजकाल अवॉइड करतो because of खोकला नको व्हायला त्यासाठी. त्यासोबतच पूजाने लावला पिक्चर. कोणता आहे
काय माहित कोणतं तरी लावलंय.
कोणता आहे? तारा
वर्सेस बिलाल.
होय, तारा वर्सेस बिलाल. बाय. काय? हा मी जातो, तू नको येऊ, जा तू आज जाऊन बस जा. हार्डवेअरमध्ये चाललं फ्रेंड्स, मी डोर आहे आणायला.
छोटा चाहिए बड़ा चाहिए देख लो, इसमें कौन सा चाहिए।
दोन साईजेसमध्ये अवेलेबल आहे, तर I think we should go for this one only. एकदा हे वाला पण
नहीं आदि नहीं ऐसे तो नहीं देना सही बात है।
फ्रेंड्स आपण मोठीवाली साईज प्रिफर करतोय because ही थोडी याच्यापेक्षा बेटर वाटते छोट्यावाल्यापेक्षा.
इसका फोर्टी फाइव।
अच्छा फॉर्टी फाईव्ह, हे फॉर्टी फाईव्ह आणि वन सिक्स्टी. साखळी फ्रेंड्स डिरेक्टली मोठ्या साईजची आहे, तर आपण याच्याबद्दल नंतर विचार करू, बट आत्तासाठी तर फ्रेंड्स आत्तासाठी जसं आपण डोर होल घेतलाय, ठीक आहे. साखळी नंतरच, because साखळी जरा मोठी पण वाटते. मेन गोष्ट ही की आपण ह्या सगळ्या गोष्टी तर घेतल्यात, ते ब्रॅकेट पण घेतलंय काचेचं ह्यांच्याकडूनच, जे आपल्याला भिंतीवरती बसवायचं आहे. पण फ्रेंड्स इथं मेन चॅलेंज येतो इलेक्ट्रिशियनचा, कारण की बाकी सगळ्या गोष्टी तर भेटतील दुकानात, इलेक्ट्रिशियन कार्पेंटर भेटणं खूप मुश्किल आहे. ओके, तर एकदा अर्बन का अर्बन कंपनीवरती पण बघू आणि जवळपास पण बघू जे काय कॉन्टॅक्टमध्ये आहेत. अच्छा, तर याला पीप होल बोलतात, पीप होल. तर येता येता आपल्याला कार्पेंटर इलेक्ट्रिशियन दादा आहेत बिल्डिंगमधलेच, त्यांचं त्यांच्याशी पण बोलणं झालंय, तर ते उद्या सकाळी एक्सपेक्टेड आहे यायला. कसं असतं ना बाळांचं, त्यांना जे त्यांचे पॅरेंट्स यूज करताना दिसतात त्यांना ते पाहिजे. हे गिटार मी छोटासा घेतलाय बुग्गूसाठी, बट नाही मी प्रॅक्टिस करत बसलो तर ते बघा, आणि तिला हे गिटार पकडायला तिला व्यवस्थित जमत नाही, पण ते बघा close, not even close to perfect, but तरी असं वाटतंय त्यांनी किती चांगलं पकडलंय. वाजव बेटा वाजव. ते बघा, अरे कसं पळाले. हे हे काय हे काय हे काय? अरे
तू गाणं बोला, तू आणि हर्ष गाणं बोला.
बोल. ते दे मला, ते दे. अरे का पडलं तर ओरडा आहे तुला माझ्याकडून. आपण थोडं माझी पॅन्ट साईडला ठेवू, डॉल पण साईडला ठेवू, वायर साईडला आणि बीन बॅग घेऊन ते ठेवू. बसू आणि बघू कोण चांगला वाजवत आहे, Bhaavya की पूजा. वाजव बेटा, मी गाणं बोलतो, तू वाजव. ओके. कहना चाहू बर्बाद करे अल्फाज मेरे. पूजा तू वाजव. मेरी बेबसी का बयान है, बस चल रहा. अरे वा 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 बेटा, युकेलेले बोलल <coughs> मला ताप आला. खाली खाली खाली, इकडे इकडे वाजवायचं. ते पट्ट्या आहेत ना तीन, इकडे बघ, इथे वाजवायचं, इथे वाजवायचं. व्यवस्थित वाजव. हां, व्हेरी गुड. गे आता जर हे तुटलं असताना बोगे ते आणलंय ना छोटवलं, देऊ ना रिटर्न दुकानात, रिटर्न करू दे. पूजा दे इकडं. तर फ्रेंड्स आपण हे वाला रिटर्न करून येऊया, कारण की हे Bhaavyaला नको आहे, because Bhaavyaला तेच पाहिजे. तर आपण हे जाऊ आणि दुकानात देऊन येऊ, ठीक आहे. बाय करायला ह्याला बाय कर. हा चालला. हां मग ठीक आहे, चालेल. हा गिटार मी देऊन येतो. ओके सो ह्याला बाय बाय कर. हम्म, केलं, चल बाय बाय. गिटार पण बाय बोलतोय, ठीक आहे. चला फ्रेंड्स आपण जाऊ दुकानात हे देऊन टाकायला. हां व्हेरी गुड बेटा, तुला तेच पाहिजे, हे नको ना? मी देऊन येऊ ना रिटर्न करून? ठीक आहे, उद्या मी देऊन येतो त्याला. अच्छा ठीक आहे, सॉरी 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 सॉरी. <laughs> ही कोणती रडायची स्टाईल आहे? अरे पण अरे प- पडशील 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 पडशील. अच्छा हे घे तुझं गिटार, घे हे घे. देऊन येऊ हे हे देऊन येऊ, ठीक आहे, चल बाय. पूजाने छानपैकी मला आयडिया दिली आज जातच की ते गिटार तसं लपवून ठेव. मी लपवून ठेवलंय पडद्याच्या पाठी. आता बघूया Bhaavya काय रिॲक्ट करते जेव्हा मी तिला सांगेल की तिचा गिटार मी देऊन आलो दुकानाला. चला देऊन आलो मी.
दिलं हर्षने.
हर्षने देऊन आला.
मी देऊन आलो बेटा, तूच बोलली ना बाय बाय. मी दिलं दुकानवाल्याला.
नाव काय माहित आहे का त्या गिटारचं?
कशाचा काय?
टटी.
हा तटी बोलते गिटार.
तुला हवी आहे? जाते दरवाजाच्या मध्ये
अरे आताच कुठं सांगते रे, थांब जरा, तिला रडू दे, तिला समजू दे की तिला ते आवडतंय.
घरी. हे नको, हे दुकानात देऊन येऊ. आणि तुझं हवंय जा हर्षे दुकानात देऊन येतं आणि तिचं घेऊन येतं.
हे मला राहू दे त्यापेक्षा, आणि तिचं वाला तेव्हा तिथं ठेवलं, दुकानवाल्याने आणलं. मी दुकानातून घेऊन येऊ परत. काय काय टाइमपास करावा लागतो. चल हे, अरे तटी आला, तटी आला. घे बेटा घे, दुकानवाल्याने परत दिलं. ओके घे तुझं गिटार. मी त्याला बोललो की परत नको घे, आमचा Bhaavyaचं गिटार आहे ना, तू ते खेळ आता. ओके. तर अशा प्रकारे डॅडानी परत त्याचा युकेलेले त्याच्या ताब्यात घेतला, कारण की त्याचा युकेलेले होता Bhaavyaच्या ताब्यात. आणि Bhaavyaला पण खाली हात नाही ठेवला, Bhaavyaला पण तिचा तिचा युकेलेले देऊन टाकला. आणि गिटार आणि युकेलेले दोघं जितके Bhaavya आणि हर्षेत त्याच्यापेक्षा जास्ती ते पूजाचे आहेत. साडेआठ वाजलेत आणि आपण पाणी भरायला लावलं टाकीतलं. तोपर्यंत आपण Bhaavyaला जस्ट बाहेर थोड्या वेळ सायकल खेळवतो. हम्म, बसा. नाही तू बस, तू बस. ओके आता चावी लावून स्टार्ट केली. बस टॅलेंट बघा फ्रेंड, सायकलवर बसायचं. अरे वा, अरे वा, शाबाश. बस चालू आता. बोलो बोलो. या फ्रेंड्स, तुम्ही पण या सायकलवरती बसायला. बुकूची फ्रेंड पण आली. अरे वा, अरे वा, अरे वा. अच्छा डान्स पण होतो त्या गाण्यांवरती. काय म्हणजे मला नाही समजलं. अरे वा वा वा, pen pen pen, very good very good, thank you बेटा, thank you. कुठून आणला तू फोन मम्माचा? मम्माला नाव सांगू? बोलवतो थांब मम्माला आता.
पण Bhaavyaची रील टाकलेली ओ सजना मेरे यार, ज्यात मी तिला ओरडलेलो असं करायचं नाही, त्याला टू मिलियन व्ह्यूज गेलेत. टू मिलियन व्ह्यूज इंस्टाग्रामवर. कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स. आणि त्यासोबतच त्यासोबत पूजा बुग्गूचे कंप्लीट झाले eight K followers. O clap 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 clap. Congratulation congratulation. Keep it up बेटा, कीप it up. हां बुग्गू, पहिला जेवण घ्यायचं, नंतरला अभ्यास करायचा. थोडंसं बाकी राहिलंय बघ, थोडंसं बाकी आहे. बुक्का
लवकर इथे इथे लवकर.
ही पण अशीच, गब्बर पण असाच. गब्बर पण पूजा ओरडली तर मलाच घाबरून पूजाकडे जायचा. <laughs> ही पण पूजा ओरडली की मलाच घाबरून हिच्याकडे जाते.
हर्ष ओरडला. हर्ष.
आणि त्या रीलला एकशे बारा के लाईक्स आहेत. वा वा वा, जेवण संपवून टाकलं फ्रेंड्स बुग्गूने. जा ठेवणे बेटे प्लेट, जा प्लेट पण ठेवणे आणि तोंडावर पाणी पण मारून ये जा. शाबाश. काय शिकवलं ना पूजा मी तिला. <laughs>
हम्म
किचन आवरून झालंय फ्रेंड्स, त्यासोबत अंथरुण पण टाकून झालेत. टाइम टू स्लीप नाव. त्या अगोदर आपण जाऊ पटपट खाली आणि कचरा टाकून येऊ. हॅमलेसच्या पिशवीमध्ये आपण आज सगळा कचरा काढलाय. चला स्टोअरवाल्या पिशव्या काही ना काहीतरी कामी येतात. तर कचरा दिलाय फ्रेंड्स टाकून पाठी. दोन मिनिटं बाहेर जाऊ, परत घरी जाऊ. Time to sleep friends. हा ते बघा, तिने बेबीला ह्याच्यात घेतले, लपेटलंय तिच्या ब्लँकेटमध्ये. बाय the way ते ब्लँकेट कोणाची पूजा?
Bhaavyaची
आणि ती देत नाही आपल्याला सहजासहजी. बेटा ते ब्लँकेट दे,
दे, मी तिला झोपवते.
दे ना, दे ना. भावली पण झोपून जाईल. आपली काहीचं नाव काय?
डॉल
हा डॉल पण झोपून जाईल फ्रेंड्स, बुकू पण झोपून जाईल. तुम्ही उरलेला दिवस एन्जॉय करा आणि आपण सगळे भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये.
मी देते, मी देते, तू उभी राहा.
इतका वेळ दिला तुम्ही आजचा आपला हा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Hope you enjoyed watching this vlog friends. Thank you so much for watching. Take care. Bye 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 bye
Bye bye.
bye bye friends, bye bye.
Doll झोपली आहे, सांग फ्रेंड्स ना.
फ्रेंड्स सांग डॉल झोपले.
डॉल झोपली आहे.
<laughs>